सय्यद हारून अली, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी औरंगाबाद जिल्हा सिल्लोड वरतून बोलत आहे. सिल्लोड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस. सिल्लोड नगरपरिषद मुख्य अधिकारी साहेबांनी अ, प्ररूप रचना मसुदा जाहीर केला. यामध्ये अ, सिल्लोड नगर सिल्लोड शहरामध्ये एकूण चौदा वार्ड, एकूण चौदा प्रभाग करता अठ्ठावीस नगरसेवक प्रतिनिधित्व करणार आहे. सिल्लोड शहराचे मुख्य अधिकारी कारभारी दिवेकर साहेब, उपमुख्य अधिकारी सय्यद अय्यूब बाबासाहेब, प्रशासकीय अधिकारी नगरपरिषद जुबेर सिद्दीकी साहेब, प्रकल्प अधिकारी देवेंद्र सूर्यवंशी साहेब यांच्या माहितीनुसार प्ररूप रचना मसुदा अठरा जानेवारी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला जाहीर केला आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस तीन वाजेपर्यंत हरकती, सूचना, कोणाच्या काही अडचणी असतील ते आपण नगरपरिषद सिल्लोड येथे मांडू शकतात. सिल्लोड श शहरातील नगरपरिषद म्हणजे महाराष्ट्रातील एक नामांकित नगरपरिषद आहे. याचा आपण अभ्यास केला तर एकोणीसशे नव्वदमध्ये सिल्लोड नगरपरिषदेची स्थापना झाली. सिल्लोड नगरपरिषदेच्या इतिहासामध्ये पहिले नगराध्यक्ष अब्दुल सत्तार साहेबांनी यांचं आपलं नाव कोरलेलं आहे इतिहासामध्ये. आणि आपण पस्तीस वर्षाचं नगरपरिषदचं राजकारण पाहिलं तर अब्दुल आमदार अब्दुल सत्तार साहेबाचा एक हाती एक वर्ष वगळता अब्दुल सत्तार साहेबाचं वर्चस्व आहे. आता सिल्लोडमध्ये चर्चा सुरू आहे की चौदा वार्ड आहे, प्रत्येक वार्डामध्ये दोन नगरसेवक आहे. कोणी नाराज आहे, कोणी खुश आहे. रजालवाडी पेट्रोल पंपपासून प्रभाग क्रमांक एक, वार्ड क्रमांक एक ते न्यू भारतनगर गणेश कॉलनी प्रभाग क्रमांक चौदा. आता कोण कोणाची वर्णी लागणार आहे, कोण नगरसेवक होणार आहे, यामध्ये आपल्याला काहीच दिवसात दिसून येईल. सिल्लोड नगरपरिषदेमध्ये चर्चा आहे. अब्दुल सत्तार साहेबाचं एक्झॅक्ट पोल पाहिलं तर त्यांचं परडं जड आहे. प्रत्येक पक्षाचे पंचरंगी लढत होणार आहे. भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गटाकडून आम आम शिंदे शिवसेना गटाकडून आमदार अब्दुल सत्तार, उद्धव सेनाकडून राष्ट्रवादीचे पण दोन गट झालेले आहे. एक शरद पवार चंद्र गट आहे, दुसरा अजितदादा पवार गट आहे. एम I एमचे प्रत्येक राजकीय नेता सिल्लोडमध्ये माजी नगरसेवक असतील, नगरसेवक असतील, सुरेश पाटील बनकर असतील, मनोज मरोले असतील, सुनील प सु सुनील पाटील मिरकर असतील, अजून बरेचसे चेहरे आपल्यासमोर येतील. महेश शंकरपल्ली सामाजिक कार्यकर्ता असतील, अब्दुल सत्तार, युवा सम्राट समीर भैया असतील, हे सगळ्यांनी एक मिटिंगा चालू आहे, सगळ्यांचे प्रयत्न चालू आहे. कोणता उमेदवार दे देणार आहे, कोणत्या वार्डातून, प्रत्येक वार्डातून दोन नगरसेवक निवडून येणार आहे. एस सी करता तीन जागा सुटलेल्या आहेत, दोन महिला आणि एक जे एक पुरुषांसाठी एस टीसाठी दोन आहे, ओ बी सीसाठी आठ आहे, ओपनसाठी बरेचशा जागा आहे, बाकीचे उरलेले आहे. तर आपण पाहूया की सिल्लोड नगर परिषद आता कोणाची वर्णी लागणार नाही, कोण नगरसेवक होणार नाही, कोण नगराध्यक्ष होणार आहे. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिल्लोड नगरपरिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुका. सिल्लोड नगरपरिषद चौदा प्रभागाकरता अठ्ठावीस नगरसेवक प्रतिनिधित्व करणार आहेत. यावेळेस कोण नगराध्यक्ष होणार आहे, नगरसेवक होणार आहे, सिल्लोड शहराची जनता जनार्दनच. सिल्लोड नगरपरिषद निवडणुका दोन हजार पंचवीस बिगुल वाजलेला आहे. चौदा प्रभाग वार्डची घोषणा झालेली आहे. अठ्ठावीस नगरसेवक राहतील. सिल्लोड नगर परिषद निवडणुका दोन हजार पंचवीस चौदा वार्ड कट चौदा वार्ड करता अठ्ठावीस नगरसेवक प्रतिनिधित्व करणार आहे. यामध्ये सिल्लोड नगर परिषदचं पाहिलं तर एकोणीसशे नव्वदमध्ये सिल्लोड नगर परिषदची स्थापना झाली. मुख्य अधिकारी कारभारी दिवेकर साहेबांनी माहिती दिली. सिल्लोड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस पंच.